जोपर्यंत इज्जतीत घेतात तोपर्यंत सहकार्य राहील हे मनोज जरांगेंनी सांगितलंय. मराठ्यांना मुंबईच्या वेशीवरच अडवलं जाणार ही बातमी जशी मनोज जरांगेंना कळाली त्यांतली तुम्हाला अजून अंदाजच नाहीये. हे मराठ्यांची पोट्टं नेमकं काय काय करू शकतात, कसं करू शकतात. तुम्ही फक्त शनिवार आणि रविवारपर्यंत थांबा, त्यानंतर तुम्हाला नेमकं मुंबईमध्ये आलेला हा मराठा आहे की मुंबईतीलच एखादा रहदारी व्यक्ती आहे हे तुम्हालाही कळणार नाही. ती वेळ आली. साडेतीनशे वर्षांपूर्वीचा जुना इतिहास सांगून जे साडेतीनशे वर्षांपूर्वी घडलं होतं आताही तसंच घडू शकतं हे सांगून मनोज जरांगेंनी पुन्हा एकदा देवेंद्र फडणवीसांना डिवचलं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आहेत, गृहमंत्री देवेंद्र फडणवीस आहेत, त्यामुळे प्रश्न आणि उत्तरं दोन्हीही देवेंद्र फडणवीसांपाशीच जातात. विरोधकांची मराठा आरक्षणासंदर्भात भूमिका काय असा प्रश्न सुप्रिया सुळेंना केला गेला. त्यावरती सुप्रिया सुळेंनी सांगितलं की सत्ताधाऱ्यांनी आणि त्यांच्या मित्रपक्षांनी प्रस्ताव आणावा, आम्ही त्याला पाठिंबा देऊ, हीच आमची भूमिका. आता विरोधकांचा मुद्दा इथे संपतोय. आता मेन विषय येतोय तो म्हणजे आजच्या मुंबईतील हालचालींवरती. उभ्या महाराष्ट्रातील लोक नेमकं मुंबईमध्ये काय सुरू आहे हे प्रसार माध्यमांच्या मेन स्ट्रीम मीडियाच्या माध्यमातून बघतात. जिथे जिथे गर्दी होतीये आत्ताच्या लेटेस्ट माहितीनुसार आता मराठा समाजाने सगळी रस्ते मोकळी केली आहेत. जिथे अस्वच्छता झाली होती स्वतः मराठा समाजाने अख्खी मुंबई साफ केली आहे. जिथे त्यांनी अन्न खाल्लेलं होतं, जिथे केळाची सालटी पडलेली होती, जिथे पाणी बॉटल्स पडलेल्या होत्या, त्या सगळ्या स्वतः मराठा आंदोलकांनी उचलून अख्खी मुंबई चकाचक करून दिलेली आहे. कुठेही ट्रॅफिक जाम मराठा आंदोलकांमुळे नाहीये, कुठेही रस्ते मराठा आंदोलकांमुळे अडवले गेलेले नाहीयेत. मात्र ज्यावेळी प्रसार माध्यमांवरती बातमी दाखवल्या जातात की ट्रॅफिक जाम, तेव्हा मागच्या दोन तीन दिवसांपूर्वीच्या बातम्या आत्ता दाखवल्या जात आहेत, थोडक्यात निगेटिव्ह बातम्या दाखवल्या जात आहेत. अशा पद्धतीची माहिती मराठा आंदोलकांकडून आमच्यापर्यंत येते. दरम्यान या सगळ्या गोष्टींवरती जसं मी सांगितलं एकच उपाय आहे की तुमच्या मोबाईललाच तुमचं प्रसार माध्यमांचं साधन बनवा आणि तुमच्या मोबाईलवरूनच सगळी माहिती जी आहे ती उभ्या महाराष्ट्रातील लोकांपर्यंत येऊ द्या. जसं मी म्हटलं की आरक्षणाबाबत जिथे जिथे गालबोट लागतोय, टाळी एका हाताने वाजत नाहीये, सरकार काय करतंय हे दाखवलं जात नाही. ते पोलिसांना पुढे करतायत, ते नितेश राणे, चंद्रकांत पाटील, लक्ष्मण हाके यांच्यासारख्या व्यक्तींना पुढे करतायत आणि हा विषय जो आहे तो आटोक्यात आणा असं जरांगेंना सांगतायत. चंद्रकांत पाटील असतील, नितेश राणे असतील, हे आंदोलनाबाबत जे काही भडकाऊ वक्तव्य करतायत त्याचे परिणाम कसे उमटतायत याबाबत कोणीही बोलायला तयार नाहीये, कोणी दाखवायलाही तयार नाहीये. मात्र ही वस्तुस्थिती आहे की तिकडून ते डिवचण्याचा प्रयत्न करतायत म्हणून इकडे हे आंदोलक अग्रेसिव्ह होत आहेत.
मनोज जरांगेंनी आज आझाद मैदानावरती सगळ्यांना शपथ दिलेली आहे की आपल्या जातीला कलंक लागेल, आपल्या आंदोलनाला कलंक लागेल असं आम्ही काहीही करणार नाही, अशी शपथ मराठा आंदोलकांना घ्यायला लावली आहे. आता आझाद मैदानावरती वॉटरप्रूफ मंडप उभारला जातोय, त्यामुळे आता आंदोलकांची जी पळापळ होत होती ती होणार नाहीये. आंदोलन करण्याचा अधिकार हा संविधानाने दिलेला आहे. आपल्या अभिव्यक्ती स्वातंत्र्यावरती कुणीही गदा आणू शकत नाहीये, ही गोष्ट लक्षात घ्या. फक्त कुठेतरी कायदा आणि सुव्यवस्थेच्या गराड्यामध्ये जर तुम्ही अडकलात तर तिथे प्रश्न तयार होऊ शकतोय आणि त्यामुळे जी तुमच्या भोवती घेराबंदी केली जाते ती स्टेप बाय स्टेप होतीये. जिथे जिथे पोलीस अडवतायत, थांबवतायत, तर खाण्यापिण्याची जी साधनं आहेत ती मुंबईमध्ये येऊ शकतायत. इतर ठिकाणी तुम्ही तुमच्या गाड्या वाशीच्या मैदानावरती पार्किंग करा आणि तुम्ही बसनी या, रेल्वेनी या, असं मनोज जरांगे आवाहन करतायत. मी मेलो तरी इथून उठणार नाही आणि जोपर्यंत आरक्षणाबाबत ठोस असा मार्ग निघत नाही तोपर्यंत मी इथून हलणार नाही. मला जर जेलमध्ये टाकलं तर मी जेलमध्ये तुरुंगामध्ये उपोषण करणार, हे मनोज जरांगेंनी सांगितलंय. अनेक व्हिडिओ समोर आलेले आहेत की मनोज जरांगेंचं आंदोलन कुठे मॅनेज आहे का, कुठे काही होऊ शकतंय का. तर मनोज जरांगेंचं आंदोलनाला जितकं तुम्ही बघतायत ना त्यापेक्षाही जास्त चोवीस तास त्यांच्या भोवती कॅमेरे आहेत. माणूस कुठे मॅनेज होताना दिसतोय का त्यावर बोला. जे पत्रकार लोक मनोज जरांगेंचं आंदोलन दोन वर्षांपासून कव्हर करतायत त्या पत्रकारांच्या डोळ्यात अक्षरशः आज पाणी आलेलं आम्ही बघितलंय. जे लोक आंदोलन स्थळी जात आहेत ना त्या लोकांना कळतंय की इथं जे दाखवलं जातंय तसं काहीच नाहीये. चार दोन लोकांकडून हार्डली त्या विषयाला जो आहे तो वेगळ्या वळण दिला गेला असेल, मात्र तेच सांगते सांगितलं जातंय की तुम्ही दहा मधील एक जण चुकीचा निघाला म्हणून तुम्ही इतर नऊ जणांना चुकीचं ठरवू शकत नाही. त्यामुळे आत्ताच्या घडीला मनोज जरांगेंच्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी रात्री संभाजीराजे छत्रपती गेले होते, तिकडून सतेज पाटलांचा पाठिंबा येताना दिसतोय. मात्र आमदार खासदारांच्या हातामध्ये, सत्ताधारी आमदार खासदारांच्या हातामध्ये बऱ्याचशा गोष्टी आहेत, त्यांनी ऍक्शन घेणं गरजेचे आहे. तुम्हाला जाणवतंय की मुंबईमध्ये आलेले आंदोलक हे आपलेच आहेत, मात्र आपले नाही आहेत, ते परखे आहेत, अशी वागणूक त्यांना दिली जाते. हाताने दुखणं वाढवून घेऊ नका. जवळ मराठा समाज इज्जतीत घेतोय तोपर्यंत घ्या. मनोज जरांगेही तेच सांगताय, मी तर आवाहन शांततेचं करतोय, पण माझी तब्येत जशी जशी बिघडती तसं तसं लो आंदोलकांना ते सहन होणार नाहीये, आमच्या लोकांना ते सहन होत नाहीये. आज पुन्हा एकदा बीडमध्ये तिसरा मराठा आंदोलनाचा बळी गेलेला आहे. सरकार हे तर दाखवतंय की आम्हाला किती या गोष्टीचा त्रास होतोय, अहो पण तुम्ही जी भूमिका आडमुठी घेतलेली आहे त्यामुळे आंदोलकांना, मराठा समाजाला किती त्रास होतोय यावर कुणी बोलायला तयार नाही. नेरेटिव्ह सेट केलं जातंय की त्यांचं काढा आणि आम्हाला द्या असं म्हणतायत. अजून कुणी म्हटलं नाही की ओबीसी समाजाचं आरक्षण काढा आणि आम्हाला द्या, आम्ही सांगतोय जे आमचं आहे तेच आम्हाला द्या, अशी भूमिका मराठा समाजाची आहे. त्यांचं काढा, त्यांचं कमी करा ही भूमिकाच नाहीये ना. आम्हाला त्यांच्यात घ्या एवढीच काय ती भूमिका आहे.
तीनशे साडेतीनशे जाती म्हणे आधीच ओबीसी मध्ये आहेत, कुठे आहेत त्या जाती? लोकशाहीच्या मार्गाने आंदोलन सुरू आहे. त्या आंदोलनाला होता होईल तेवढा गालबोट लावण्याचा प्रयत्न करतायत. पण मनोज जरांगेंनी सांगितलंय की साडेतीनशे वर्षांपूर्वीचा जुना इतिहास आम्हाला त्या इतिहासाची पुनरावृत्ती करायला लावू नका. मराठे काय करू शकतात हे मराठ्यांची पोट्टे येडेत. आता तरी इथे तुम्हाला सुटाबुटातील किंवा एक सुशिक्षित तरुण वर्ग जो आहे तो आंदोलनामागे दिसतोय. अजून एक मोठी फळी मागे जी माझंही ऐकणार नाही. अजूनही धोतर पायजामा घातलेले लोक इथे आलेले नाहीयेत. ज्यावेळी धोतरावाले मराठी मुंबईमध्ये येतील ना तेव्हा ते कुणाच्या बापाच्याने ऐकणार नाहीत. ही भूमिका मनोज जरांगेंनी घेतलेली आहे. शांततेत करा, पोलिसांना सहकार्य करा, हायकोर्टाचा मान राखा. फडणवीसांवरती मी कितीही जहरी टीका केली असली तरीही ती टीका आमच्या डोक्यात गेलेली नाही, आम्ही ते धरून बसलेलो नाहीये. आमच्या मागण्यांबाबत काय पावले उचलतायत ते सांगा. एकनाथ शिंदे कुठे आहे? तुम्ही मराठा मुख्यमंत्री, तुमचं कर्तव्य, मराठा मुख्यमंत्री राहिलेले व्यक्ती आहेत, तुमचं कर्तव्य जास्त वाढतंय. अजित पवार कुठे आहेत? अहो तुम्ही मराठे आहेत, तुम्ही जातीला घेऊन पुढे आलेले आहेत, तुम्ही जातीच्या नावावर नेते बनलेले आहेत, तुम्ही जातीच्या नावावर निवडून आलेले आहेत, तुमची यामध्ये भूमिका काय आहे ती व्यक्त केली पाहिजे. जे म्हटलं जातं ना की फडणवीस मराठा नाही आहेत म्हणून त्यांना टार्गेट केलं जातं, तर तिथे लोक हेही सांगतात की जेव्हा एकनाथ शिंदे मराठा मुख्यमंत्री होते त्यांची जात मराठा होती, त्यामुळे त्यांना त्यांच्या जातीविषयी किमान सॉफ्ट कॉर्नर तर होता. इथे देवेंद्र फडणवीसांची जात मराठा नाहीये, त्यामुळे त्यांना मराठा समाजाविषयी सॉफ्ट कॉर्नर नाहीये अशी भावना तयार होताना दिसते. या सगळ्या मुद्द्यांवरती बोललं गेलं पाहिजे. हैदराबाद गॅझेटची जोपर्यंत अंमलबजावणी करणार नाही तोपर्यंत मनोज जरांगे आंदोलनातून मागे हटणार नाहीये. कायद्याच्या चौकटीमध्ये राहूनच आम्ही आमरण उपोषण करणार असं मनोज जरांगेंनी सांगितलंय. मराठा आणि कुणबी एकच आहे हा जी आर पाहिजे असं सुद्धा मनोज जरांगेंनी सांगितलेलं आहे. जेलमध्ये टाकलं तरी जेलमध्ये उपोषण करणार असं सुद्धा मनोज जरांगेंनी म्हटलेलं आहे. या भूमिका त्यांच्या लक्षात घ्या. आता माघार नाही. जरांगे उपोषणावर ठाम आहेत. त्यांच्या उपोषणाला आज परवानगी नाकारण्यात आलेली आहे, मात्र तरी सुद्धा त्यांना आझाद मैदानावरून कुणी हलवू शकत नाहीये आणि हुसकवून लावल्यास सरकारला माग महागात पडेल ही मनोज जरांगेंची भूमिका आहे. मी मेलो तरी आझाद मैदान सोडत नसतो. आता मुंबईत रस्त्यांवरती कुठेही ट्रॅफिक नाही हेही मनोज जरांगे सांगतायत. मी तुम्हाला परत तेच सांगते की आजची लेटेस्ट अपडेट ही आहे की मनोज जरांगे सांगतात तेही खरं आहे. आता सगळे रस्ते मोकळे करून दिलेले आहेत. मुंबई सुद्धा तुमची स्वच्छ साफसफाई त्या मुंबईची करून दिलेली आहे. खाण्यापिण्यासाठी अहो जे लोक येत आहेत ते सुद्धा अडून बसलेले आहेत. आडमुठी भूमिका घेऊ नका. तुम्ही एक हात जर सहकार्याचा देणार असाल तर तुम्हाला दुसरा हातही सहकार्याचाच मिळणार आहे. फक्त आडमुठी भूमिका घेऊ नका.
सरकारला एकच मेसेज जातोय की आजची भूमिका वर्षानुवर्ष लक्षात राहील. अंतरवाली सराटीत लाठीचार्ज केल्यानंतर देवेंद्र फडणवीसांना दीड दोन वर्षांनंतर माफी मागावी लागली, क्षमा मागावी लागली. आज या आंदोलनाला जर गालबोट लागला तर इतिहास लक्षात ठेवेल की ज्या मराठ्यांनी आपलं रक्त सांडून स्वातंत्र्याची लढाई लढली होती त्याच मराठ्यांचं रक्त पिऊन सरकार सत्तेवर बसलं होतं. अशी वेळ येऊ देऊ नका. तुम्ही या भूमिकांकडे कसं पाहता कमेंट सेक्शनमध्ये जरूर व्यक्त व्हा. अशाच पद्धतीने आपले व्हिडिओ शेअर करत चला. आपला चॅनल हा छोटा प्लॅटफॉर्म आहे, मात्र होता होईल तेवढी मी तुमची भूमिका, बाजू समजावून घेण्याचा प्रयत्न करत आहे, ती बाजू समजावून सांगण्याचा प्रयत्न करत आहे. त्यामुळे या प्लॅटफॉर्मला मोठं करून जितकं होईल तितके हे व्हिडिओ जे आहेत ते तुम्ही शेअर करा. जय महाराष्ट्र.